नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण ज्या देशात राहतो त्या देशाला फार मोठी परंपरा आहे, फार मोठा इतिहास आहे आणि ज्या देशावरती 150 वर्ष इंग्रजांनी अन्याय, अत्याचार आणि जुलूम केले त्या इंग्रजांनाही आपल्या देशामधून निघून जावं लागलेलं होतं. कारण या देशामधील जनता, या देशाचा इतिहास, या देशाची परंपरा, या देशातील लोकांची इच्छाशक्ती, संघटन अशा अनेक गोष्टी आहेत ज्या वाखाणण्याजोग्या आहेत. आणि जर अशा पद्धतीने जर काही आरोपींना वाचवण्याचा जर प्रयत्न होत असेल तर तो सुद्धा दुर्दैवी होता. मात्र आज ज्या पद्धतीने वाल्मीक कराड याच्यावरती मकोका लागू केलेला आहे आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याचं नाव नोंदवलं गेलेलं आहे, तेव्हा निश्चितपणाने हा जो प्रवास आहे तो सत्याच्या दिशेने सुरू आहे का याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. व्हिडिओच्या मध्यंतरी मी ते 6 कॉल्स याच्याबद्दलही बोलणार आहे. ते नेमके कुणामध्ये झालेले होते, कोण कोण बोललेलं होतं, कुठले अपडेट दिलेले होते आणि किती व्हिडिओ कॉल होऊन तो व्हिडिओ कॉल, मारहाणीचा व्हिडिओ कॉल नेमका कुणाला दाखवलेला गेलेला होता याचं सविस्तर विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. आपल्या देशाचं ब्रीदवाक्य असं आहे, सत्यमेव जयते. होय, ज्या चलनी नोटा तुम्ही वापरता, नाणी वापरता किंवा राजमुद्रा ज्या ठिकाणी असते, उमटवलेली असते, त्या राजमुद्रेच्या खाली हे वाक्य लिहिलेलं असतं. त्याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, असत्याचा कधीही विजय होत नाही, होणार नाही, सत्याचाच विजय होईल. सत्याला सुरुवातीला परेशान व्हावं लागतं किंवा सत्य परेशान होत आहे मगर पराजित नाही, अशा पद्धतीनं ही हिंदीतून बोललं जातं. अगदी त्याच पद्धतीने नेहमी विजय हा सत्याचा होतो, मात्र सत्याला सुरुवातीला फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतं, परेशानी होते, सत्याला त्रास दिला जातो. मात्र जे लोक सत्याच्या रस्त्यावरती आहेत त्यांचा अंतिम विजय हा ठरलेला असतो आणि जी लोक असत्याच्या मार्गावरती आहेत कधी ना कधीतरी त्यांचा पराजय हा सुद्धा ठरलेला असतो. तेव्हा तुमच्या हातात आहे की तुम्ही कुठल्या रस्त्याने जायचं आहे. माझा सल्ला असा राहील की आपण सर्वांनी सत्याच्या रस्त्याने जायला हवं, सत्याच्या मार्गाने जायला हवं. दुसरं असं की तुम्ही तुमचे आदर्श नेमके कुणाला मानत आहात हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. <clears throat> तुम्ही तुमचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा स्वामी विवेकानंद असतील किंवा महात्मा गांधी असतील, आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा यासारख्या अशा काही मोठ्या लोकांना आदर्श मानत आहात की गल्लीतल्या एखाद्या भाई, एखादा गुंड, एखादा भाईगिरी करणारा कुणीतरी दादा आहे त्याला सपोर्ट करत तर नाहीत ना, किंवा तुमचे आदर्श अशा पद्धतीचे काही गुंड तर नाहीत ना, हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. तुमच्या छोट्या छोट्या अडचणीमध्ये असे लोक कदाचित तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येत असतील, तुम्हाला मदत करण्यासाठी येत असतील, मात्र ही लोकं तुमचे आदर्श होऊ शकत नाहीत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. जो प्रकार आत्ता संपूर्ण बीडमध्ये सुरू आहे, विशेषतः परळीमध्ये सुरू आहे, <clears throat> वाल्मिक कराडच्या सपोर्टमध्ये अनेक लोक समोर येताना दिसत आहेत, जाळपोळ करताना दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने अगदी काही पुण्यामधल्या काही तरुणांनी असंही सांगितलेलं आहे की आम्ही एका विशिष्ट जातीचे आहोत म्हणून आम्हाला टार्गेटही केलं जात आहे. अशी एक ना दोन अशी अनेक उदाहरणं सध्या समोर येत आहेत. मात्र जी लोकं जाळपोळ करत आहेत, सपोर्टमध्ये काही चुकीच्या गोष्टी करत आहेत किंवा ज्याच्यावरती अगदी खुनाचा गुन्हाही लागलेला आहे अशा व्यक्तीला सोडवण्याची भाषा करत आहेत किंवा त्याला सोडून द्या, त्याच्यावरचे गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीची आश्चर्यकारक मागणी करत आहेत, त्या लोकांनी खरोखर स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे की तुमचे आदर्श नेमके कोण आहेत, तुम्ही नेमकं कुठल्या व्यक्तीला आदर्श मानत आहात, ज्या व्यक्तीवरती फक्त हाच खुनाचा गुन्हा नव्हे तर यापूर्वीसुद्धा अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. <clears throat> ज्या व्यक्तीने अमाप संपत्ती जमवलेली आहे ती काही चुकीच्या मार्गाने सुद्धा जमवलेली आहे आणि अशा व्यक्तीला, अशा चुकीच्या गोष्टींमध्ये जर गुंतलेल्या व्यक्तीला जर तुम्ही आदर्श मानत असाल तर तुम्ही थोडंसं थांबण्याची गरज आहे, तुम्ही आत्मचिंतन करण्याची गरज आहे, स्वतःला विचारण्याची गरज आहे आणि थोडासा संयम ठेवून आपलं काही चुकत तर नाही ना हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. वाल्मीक कराडवरती आज मकोका लागला, त्यानंतर परळी बंद झाली, त्यानंतर काही लोकांनी परळी दमदाटी करून सुद्धा परळी बंद करण्याचा प्रयत्न केला, टावरवर चढण्याचा प्रयत्न केला, जेव्हा की संपूर्ण बीडमध्ये जमावबंदीचा आदेश लागू केलेला आहे आणि असं असताना सुद्धा एक आंदोलन सुरू आहे. अशा पद्धतीनं परळी बंद केलेली आहे. परळी बंद करून अन्याय अत्याचार करून लोकांना दमदाटी करून त्या ठिकाणचं वातावरण बिघडवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जात आहे. रास्ता रोको करण्याचा प्रयत्न होत आहे. त्याचबरोबर काही टायर डाळून जाळून सुद्धा लोकांची गैरसोय कशी होईल असाही प्रयत्न सध्या सुरू आहे. मात्र वाल्मीक कराड याच्यावरती जो मकोका लागलेला आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आजच्या दिवसाभरातली घडलेली आहे. मकोका हा अगदी सहजपणे घेण्यासारखा कायदा नाही. अगदी मुंबईमध्ये जेव्हा अंडरवर्ल्डचं जेव्हा सगळं वातावरण सुरू होतं तेव्हा ते जे सगळं कंट्रोलमध्ये जर कुठल्या कायद्याने जर आलेलं होतं तर ते मकोकाच्याच माध्यमातून आलेलं होतं आणि तोच प्रकार बंद करण्यासाठीच हा मकोका कायदा लागू करण्यात आलेला होता. 1999च्या नंतर अगदी 2-3 वर्षामध्येच मुंबईमध्ये अनेकाची एन्काउंटरसुद्धा याच माध्यमातून होऊन नंतर मुंबईमधलं अंडरवर्ल्ड संपूर्णपणे संपवण्यात आलेलं होतं. एक पोस्ट 2-3 दिवसापूर्वी फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली होती. ती अशी होती की तुळजापूरमध्ये एक PSI होते. त्या PSI महोदयांनी एका व्यक्तीवरती मकोका लावलेला होता. मकोका लावल्याच्या नंतर जवळपास 7 वर्ष ती व्यक्ती कोठडीमध्ये होती, त्याला जामीन मिळाला नाही आणि 7 वर्षानंतर PSI महोदय जेव्हा त्या कोठडीमध्ये पोहोचले तेव्हा ते त्या संबंधित व्यक्तीला ओळखूसुद्धा शकलेले नव्हते. अशा पद्धतीची एक पोस्ट माझ्यासुद्धा वाचनात आलेली होती, ती तुमच्यापैकीही काही जणांच्या वाचनात आलेली असेल. अशा पद्धतीने 7-7, 8-8 वर्ष जर अशा पद्धतीने खटला जर चालला तर वाल्मीक कराड आणि हे आरोपी आता सहज सुटणं शक्य राहिलेलं नाही किंवा ते अशा पद्धतीनं एक ना दोन अशा अनेक खटल्यांमध्ये आता आतमध्ये राहू शकतात, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आता खंडणीचा एक वेगळा खटला चालू शकतो, त्याचबरोबर अट्रॉसिटीचंही एक प्रकरण सुरू आहे, त्याच्यामध्येही वाल्मीक कराडला वेळोवेळी न्यायालयामध्ये हजर केलं जाऊ शकतं. त्याचा तपास वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने सुरू राहू शकतो. त्याचा जो ताबा आहे ते पोलीसही मागू शकतात, SITही मागू शकते आणि न्यायालयाच्या माध्यमातून जो तपास होणार आहे त्याच्याही माध्यमातून त्यांच्याही ताब्यात तो राहणार आहे. दुसरं असं की जो खून प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्येही आता त्याची जी नोंद झालेली आहे त्या पद्धतीनेही त्याचा तपास सुरू होणार आहे आणि एकूण खंडणीमध्येही त्याचा तपास होणार आहे. या सगळ्या प्रकारामध्ये वाल्मीक कराड आता बाहेर येणं हे जवळपास अशक्य झालेलं आहे आणि वाल्मीक कराडला जामीनही मिळण्याचा आता दुरापास्तही संबंध राहणार नाही. दुसरं असं की वाल्मीक कराडची ईडीसुद्धा तपासणी करण्याची शक्यता आहे. जे वेगवेगळे प्रकार त्याच्या समोर आलेले आहेत, त्याची संपत्ती वेगवेगळ्या ठिकाणची समोर आलेली आहे आणि त्यांनी अमाप संपत्ती, बेहिशेबी संपत्ती त्याच्या स्वतःच्या नावावरही जमवलेली आहे, त्याच्या जवळच्या व्यक्तींवरही जमवलेली आहे, त्याचाही तपास होऊ शकतो आणि ईडीने जर एंट्री केली तर त्याच्यावरती अजून काही गुन्हे दाखल होऊ शकतात, त्याच्यातही त्याच्यावरती प्रकरण वेगळ्या पद्धतीनं सुरू होऊ शकतं आणि अशा पद्धतीनं एक नव्हे दोन नव्हे असे अनेक प्रकरणं समोर येऊ शकतात. आणि समोर आल्याच्या नंतर जेव्हा की आता मकोका लागलेला आहे, वाल्मीक कराड सुटणं शक्य नाही, तेव्हा परळीमधील आत्तापर्यंत ज्या ज्या घटना घडलेल्या होत्या, जे खून झालेले होते किंवा ज्या जमिनी बळकावलेल्या होत्या किंवा अजून जे काही प्रकार झालेले होते त्यातीलही लोक समोर येण्याची शक्यता आहे आणि तीही लोकं जर समोर आली तर वाल्मीक कराडवरती अजून बरेचसे गुन्हे दाखल होऊ शकतात आणि त्या सर्वांचा तपास जर सुरू झाला तर वाल्मीक कराड आता बाहेर येणं जवळपास अशक्य आहे असंच आता आपण म्हणू शकतो. मी सुरुवातीला जे टॅगलाईन वापरलेले आहे किंवा थंबनेल सांगितलेलं आहे की 6 कॉल्स झालेले होते, <clears throat> ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. 6 कॉल्स कुणाला झालेले होते तर हे 6 कॉल्स जेव्हा संतोष देशमुख यांना मारहाण सुरू होती, गाडीमध्ये मारहाण करत असताना त्यातले बरेचसे कॉल हे वाल्मीक कराडला झालेले होते आणि वाल्मीक कराडला सुरेश धस तर असंही सांगत आहेत आज की जो व्हिडिओ कॉल झालेला होता आणि जो व्हिडिओ कॉल करून मारहाण दाखवली गेलेली होती ती व्यक्ती कुठली होती तर तो वाल्मीक कराडच होता, अशा पद्धतीनं सुद्धा सुरेश धस यांनी आज सांगितलेलं आहे. आणि जर समोर खून होत आहे, अमानुषपणे निर्घृणपणे एक खून होत आहे, मारहाण सुरू आहे, टॉर्चर करून मारला जात आहे आणि जर तुम्ही व्हिडिओ कॉल पाहून जर आनंद व्यक्त करत आहात तर तुम्ही आणि अशा घटनांमध्ये जी लोकं आहेत ती खरंच माणसंच आहेत का, असा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित केला जात आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे. जी जी लोकं त्याच्यामध्ये होती, त्या गाडीमध्ये होती, त्यातल्या एका तरी व्यक्तीला असं नेमकं का वाटलं नाही की आपण ज्याला मारत आहोत तोही एक माणूस आहे आणि आपण अशा इतक्या निर्घृणपणे त्याला मारू नये. थोडीफार मारहाण करून सोडून देण्याचा प्रयत्न त्या व्यक्तींनीही कुणी का केला नाही आणि त्याचबरोबर जो कुणी व्हिडिओ कॉल पाहत होता त्याही व्यक्तीने म्हणजे वाल्मीक कराडनेही हा प्रयत्न किंवा संतोष देशमुखांना वाचवण्याचा किंवा सोडून देण्याचा प्रयत्न का केला नाही हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. तर ते 6 कॉल आत्ता जवळपास सर्वांना आता हे माहीत झालेलं आहे आणि अतिशय खात्रीलायक सूत्राकडून ही माहिती मिळालेली आहे की पोलिसांच्याकडे ही माहिती खूप अगोदरच त्यांना मिळालेली होती, उपलब्ध झालेली होती की ते फोन कॉल्स झालेले होते, मारहाण चालू असताना हे कॉल गेलेले होते आणि ते कॉल वाल्मीक कराडला गेलेले होते आणि वाल्मीक कराड हा व्हिडिओ कॉलवरती हा मारहाणीचा किंवा जो खून होतोय तो पाहत होता. यापेक्षा दुर्दैवी महाराष्ट्रामध्ये दुसरं कुठलंही असू शकत नाही असंच आत्ता आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने काही अपडेट देण्याचा प्रयत्न आणि विश्लेषण करण्याचा प्रयत्न मी या चॅनलच्या माध्यमातून करत आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.